सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानंतर अखेर आज निवडणूक आयोगाने SBI कडून आलेला इलेक्टोरल बॉन्डचा तपशील आपल्या वेबसाईटवर जाहीर केलाय. तसंच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी केल्या आहेत. तर वन नेशन वन इलेक्शनला 15 राष्ट्रीय पक्षांचा विरोध आहे आणि 2 पक्षांचा पाठिंबा आहे. तसंच रणजी ट्रॉफी जिंकणाऱ्या मुंबईच्या संघावर कोट्यवधींच्या बक्षिसांचा वर्षाव झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 15 मार्च, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे इलेक्टोरल बॉन्डचा डेटा प्रसिद्ध झाल्याबाबतची. सुप्रीम कोर्टाच्या निर्देशांनंतर अखेर आज निवडणूक आयोगाने SBI कडून आलेला इलेक्टोरल बॉन्डचा तपशील आपल्या वेबसाईटवर जाहीर केला. यामध्ये काही प्राथमिक माहिती निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केली आहे. त्यानुसार 12 एप्रिल 2019 पासून 24 जानेवारी 2024 पर्यंतचा हा डेटा आहे. यामध्ये सर्वाधिक इलेक्टोरल बॉन्ड्स 8603 हे भाजपला, त्यानंतर तृणमूल काँग्रेसला 3305, काँग्रेसला 3146, भारत राष्ट्र समितीला 1806, शिवसेनेला 355, राष्ट्रवादी काँग्रेसला 126, आम आदमी पार्टीला 245 आणि राजदला 149 बॉन्ड्स मिळालेत. यामध्ये 1 लाख, 10 लाख आणि 1 कोटी रुपयांचे व्यवहार झालेले दिसत आहेत. निवडणूक आयोगाने 2 वेगवेगळ्या याद्या वेबसाईटवर अपलोड केल्या आहेत. यांपैकी एका यादीत बॉन्ड विकत घेतलेल्या कंपन्यांची नावं तर दुसऱ्या यादीत ज्या राजकीय पक्षांना बॉन्ड मिळालेत त्यांची नावं आहेत. पण कुठल्या कंपनीने कुठल्या राजकीय पक्षासाठी किती किमतीचे बॉन्ड खरेदी केले याची माहिती उपलब्ध नाहीये. ज्या कंपन्यांनी हे बॉन्ड खरेदी केलेत त्यामध्ये Mankind Pharma, Doctor Reddy's Laboratories, Cipla Limited, Zydus Healthcare, JK Cement, Avon Cycle, DLF, SpiceJet, Jindal, ITC, Vedanta, Edelweiss, Lakshmi Vilas Mittal, Finolex, Piramal, Muthoot Finance, Vedanta, Bajaj Finance, Bharti Airtel या बड्या कंपन्यांसह इतर अनेक कंपन्यांचा समावेश आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पेट्रोल डिझेल स्वस्त झाल्याची. केंद्र सरकारने पेट्रोल आणि डिझेलच्या दरात 2 रुपयांनी कपात केली आहे. आज अर्थात 15 मार्च रोजी पहाटे 6 वाजल्यापासून हे नवे दर लागू होणार आहेत.
केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने याची माहिती दिली आहे. लोकसभा निवडणुकीची घोषणा आजच होण्याची शक्यता आहे. त्यानंतर लगेचच आचारसंहिता लागू होईल. त्यामुळे एकदा आचारसंहिता लागू झाली की सरकारला कुठल्याही कल्याणकारी योजनांची घोषणा करता येणार नाही. त्यामुळे काल रात्रीच सरकारने पेट्रोल डिझेलच्या दरात कपात करून नागरिकांना दिलासा दिल्याची चर्चा आहे. पेट्रोल डिझेल 2 रुपयांनी स्वस्त झाल्याने देशातील प्रमुख शहरांपैकी नवी दिल्लीत पेट्रोल 96.72 रुपयांवरून 94.72 रुपये इतकं झालंय. तर मुंबईत 106.31 रुपयांवरून 104.21 रुपये, कोलकात्यात 106.3 रुपयांवरून 103.94 रुपये, तर चेन्नई शहरात पेट्रोलचे दर 102.63 रुपयांवरून 100.75 रुपये कमी झाले. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे वन नेशन वन इलेक्शनच्या अंतिम अहवालाची. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीने वन नेशन वन इलेक्शन बाबतचा अहवाल गुरुवारी राष्ट्रपतींकडे सादर केला. पण या व्यवस्थेला देशातील 15 प्रमुख राष्ट्रीय पक्षांनी विरोध केलाय, तर केवळ 2च राष्ट्रीय पक्षांनी समर्थन दिलंय. समर्थन देणाऱ्यांमध्ये इतर 32 छोट्या अन प्रादेशिक पक्षांचाही समावेश आहे. देशातील 47 राजकीय पक्षांनी या व्यवस्थेबाबत आपलं मत व्यक्त केलंय. यापैकी 32 राजकीय पक्षांनी या कल्पनेला पाठिंबा दिलाय, तर 15 पक्षांनी विरोध दर्शवलाय. तर केवळ 2च राष्ट्रीय पक्षांचा याला पाठिंबा आहे. यामध्ये भाजप आणि त्यांचा मित्रपक्ष NPP यांचा समावेश आहे. तर काँग्रेस, आम आदमी पार्टी, बहुजन समाज पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट, तृणमूल काँग्रेस, MIM, Samajwadi party यांसारख्या राष्ट्रीय पक्षांनी याला विरोध दर्शवलाय. कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील पॅनलने देशभरातील सर्व लहान मोठ्या 62 राजकीय पक्षांचं या कल्पनेबाबत मत जाणून घेतलं, तर 18 राजकीय पक्षांशी स्वतः चर्चा केली. ज्या पक्षांनी वन नेशन वन इलेक्शनच्या प्रस्तावाला विरोध दर्शवलाय त्यात कॉमन गोष्ट ही आहे की यामुळे राज्यघटनेच्या मूलभूत रचनेला धक्का लागणार असून यातील फेडरल स्ट्रक्चर उद्ध्वस्त होईल आणि सर्व शक्ती केंद्राच्या हातात एकवटली जाईल. त्यामुळे राज्यांच्या शक्ती कमी होतील आणि निवडणुका केवळ नावालाच घेतल्या जातील असं विरोध करणाऱ्या पक्षांनी म्हटलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अयोध्येतील राम मंदिराबाबतची. इथं दर्शनासाठी विशेष किंवा VIP दर्शनाची सोय असल्याची चर्चा होती, पण अशी कुठलीही तरतूद दर्शनासाठी नाही असं श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टनं स्पष्ट केलंय. राम जन्मभूमी मंदिरात विशिष्ट शुल्क भरून किंवा पासद्वारे विशेष दर्शनाची व्यवस्था नाही. जर कोणी याबाबत सांगत असेल तर त्यातून फसवणूक होऊ शकते. याच्याशी मंदिर व्यवस्थापनाचा कोणताही संबंध असणार नाही असंही ट्रस्टनं स्पष्ट केलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे चीन संदर्भातली. रोबोटिक हा शब्द सध्या सर्व क्षेत्रात ऐकायला मिळतोय. जगात यंत्रमानवाचा सर्वाधिक वापर चीनमध्ये होत असल्याचं अमेरिकेतील ITIF या वैचारिक गटाच्या अहवालात नमूद केलंय. चीनकडे जगाच्या 12.5 पट अधिक यंत्रमानव आहेत. चीनच्या तुलनेत अमेरिकेत रोबोच्या वापराचे प्रमाण केवळ 70% आहे. दशकभरापूर्वी चीनमध्ये 14% रोबोंचा वापर होता, आता तो 52% पोहोचलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे रणजी ट्रॉफी बाबतची. मुंबईतल्या ऐतिहासिक वानखेडे स्टेडियमवर रणजी ट्रॉफी 2024चा अंतिम सामना झाला. या सामन्यात विदर्भ आणि मुंबई विजेतेपदासाठी भिडले होते. यात होम ग्राउंडवर खेळणाऱ्या मुंबईने विदर्भचा 169 धावांनी पराभव करत तब्बल 42व्यांदा रणजी ट्रॉफीवर नाव कोरलं. यामुळे BCCIने विजेत्या आणि उपविजेत्या संघाला कोट्यवधींचं बक्षीस जाहीर केले आहे. यापूर्वी विजेत्या संघाला 2 कोटी तर उपविजेत्याला 1 कोटी मिळत होते, पण आता विजेत्याला 5 तर उपविजेत्याला 3 कोटी रुपये मिळणार आहेत. आता ऐकूयात शेवटची बातमी मनोरंजन क्षेत्रातली. म्यानमारमधून येणारे रोहिंग्या मुस्लिम आणि बांगलादेशी दहशतवाद्यांच्या बेकायदा स्थलांतरावर आधारित the diary of West Bengal हा चित्रपट वादात सापडलाय. यातील दीदी हा शब्द हटवण्यासह 7 बदल सेन्सॉर बोर्डाने सुचवलेत. चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर त्याविरोधात पोलिसात तक्रार दाखल झाली होती. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.